ओके, तर यात ना लोकांच्या स्वभावाचे चार मुख्य रंग सांगितले आहेत. जसं की लाल हे लोक एकदम थेट बोलणारे, नेतृत्व करणारे असतात. पिवळे म्हणजे उत्साही आणि खूप सोशल. हिरवे शांत, समंजस आणि निळे म्हणजे एकदम लॉजिकल, विश्लेषक. सांगायचा मुद्दा काय की प्रत्येकाची विचार करायची आणि बोलायची स्टाईल वेगळी असते. आता बघा, हे रंग जर तुम्हाला ओळखायला आले ना, तर काय होतं, ऑफिसमध्ये असो किंवा अगदी घरात, तुमचं communication सुधारतं. म्हणजे विचार करा, तुमचा बॉस लाल आहे म्हणजे तो थेट बोलणार हे तुम्हाला माहीत असेल, किंवा तुमचा एखादा मित्र हिरवा आहे, त्याला विचार करायला वेळ लागतो हे समजलं तर किती गैरसमज टाळता येतील, बरोबर? पुस्तक एकदम सोपं आहे वाचायला, उदाहरणं पण रोजच्या जगण्यातली वाटतात. पण हा एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसांना फक्त या चार रंगांच्या चौकटीत बसवणं हे जरा जास्तच सिम्प्लिफिकेशन वाटू शकतं. म्हणजे हे एक उपयोगी टूल आहे, पण काही फायनल उत्तर नाहीये. थोडक्यात काय, तर हे पुस्तक आपल्याला संवाद सुधारायला मदत करतं. लोकांचे स्वभाव समजून घेण्यासाठी एक सोपी फ्रेमवर्क देतं. पण हो, त्याच्या मर्यादा पण आहेत.